आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार एकावन्न, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, पाच हजार एकावन्नशे रुपये, बावनशे, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे, सत्तावनशे रुपये, अठ्ठावनशे, सहा हजार रुपये, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार तीनशे, सहा हजार चारशे, सहा हजार पाचशे, सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे रुपये, सहा हजार आठशे रुपये, सहा हजार नऊशे रुपये, सात हजार रुपये, सात हजार रुपये.
पस्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीस, चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, चव्वेचाळीस, शेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीस, एकावन्नशे, बावनशे, चोपन्नशे, छप्पनशे, अठ्ठावनशे, करा एक शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, सात, शंभर लिहा, शंभर लिहा,
यस मार्का. पंचवीसशे पंचवीसशे रुपये,
पंचवीसशे,
सव्वीसशे, सत्तावीसशे, आठ, एकोणतीस,
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार
एकोणतीसशे करा,
करा एकतीसशे,
रुपये, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे
एकतीसशे करा, तेहतीसशे करा,
करा पस्तीसशे, करा सदतीसशे, एकोणचाळीस, चार हजार, एक्केचाळीस, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, एकावन्न, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, पंचेचाळीस, एकावन्न, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार,
रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चव्वेचाळीसशे, एकावन्न, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. येस मार्का. बोला. एक हजार रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे, सतराशे रुपये, अठराशे, एकोणीसशे रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये देऊ का?
अकराशे, सोळाशे, चाळीस, एकवीसशे, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे पन्नास, एकसष्ट, एकावन्न, करा करा, पंचवीसशे, एकावन्न, एकसष्ट, सव्वीसशे, एकावन्न, एकसष्ट, दहा, पन्नास,
सत्तावीसशे पन्नास रुपये. येस मार्का.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे, अठराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे, बावीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, यस मार्का. आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा, एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, दहा, एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये, यस मार्का. एक हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये खरडा माल. बोला. पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे, अकरा, एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे चौदाशे रुपये, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, चौदाशे साठ, चौदाशे सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.